नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना, हे काम केले नाही तर पेन्शन बँकेत जमा होणार नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने पेन्शन वितरण प्रक्रियेमध्ये काही बदल केले आहे, ज्याचे पालन न केल्यास आता पेन्शन बँक खात्यात जमा होऊ शकणार नाही आणि हे नवीन नियम सर्व केंद्रीय आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारकांना लागू असणार आहे. नवीन नियमानुसार आता सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी आपण जिवंत असल्याचा पुरावा सादर करावा लागणार आहे आणि ही प्रक्रिया डिजिटल जीवन प्रमाणपत्राद्वारे सुद्धा केली जाऊ शकते. त्याचबरोबर आता पेन्शनधारकांना आपला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे देखील आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे आणि हे पेन्शन वितरण आणि प्रणालीमध्ये अधिक सुरक्षितता आणि पारदर्शकता आणण्यासाठी करण्यात आलेले आहे. आधार कार्ड लिंक केल्यामुळे आता पेन्शनधारकांची ओळख सुनिश्चित होणार आहे. चुकीच्या व्यक्तीला पेन्शन मिळण्याचीही शक्यता संपणार आहे. याशिवाय पेन्शन वितरणातील विलंब कमी होणार असून ऑनलाईन सेवांचा लाभ पेन्शनधारकांना मिळणार आहे. पेन्शनधारकांना पेन्शन नियमित सुरू ठेवण्यासाठी आता जीवन प्रमाणपत्र सादर करणे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे, यासोबत बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवणे, पेन्शन विभागाने मागवलेली इतर माहितीसुद्धा वेळेत देणे आणि आपला मोबाईल नंबर आणि ईमेल पेन्शन पोर्टलवर अपडेट ठेवणे आता आवश्यक करण्यात आलेले आहे.